नमस्कार मंडळी, मी विराज आणि आज आपण बोलणार आहोत एका अशा छोट्या देशात चाललेल्या मोठ्या उठावाबद्दल. नेपाळमध्ये सध्या काय चाललंय हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. जेनझीने रस्त्यावर उतरून सरकारला थेट सवाल विचारले, कारण social media बंद, भ्रष्टाचार आणि लोकशाहीवर गदा. ही फक्त बातमी नाही, हे एक मुवमेंट आहे, एक जन आंदोलन आणि त्यामागे आहे तरुणांचा राग, त्यांचा हक्क आणि त्यांचा आवाज. सरकार म्हणतं की हे प्लॅटफॉर्म्स डिजिटल नेपाळ ॲक्टनुसार नोंदणी न करता काम करत होते. त्यांना स्थानिक ऑफिस उघडायला सांगितलं होतं, पण त्यांनी ते केले नाही, म्हणून बंदी. पण लोकांना वाटतं की हे सरळ सरळ आवाज दाबवण्याचा प्रयत्न आहे. नेपाळमधल्या तरुणांना social media म्हणजे फक्त टाइमपास नाही, हे त्यांचे व्यासपीठ आहे, त्यांचा बिझनेस आहे आणि त्यांचा आवाज आहे. आता social media बंद म्हणजे आवाज बंद का? अनेक यंग क्रिएटर्स, फ्रीलॅन्सर्स आणि स्टार्टअप्स यांचा मोठा फटका बसलाय. लोकशाहीत social media हे पारदर्शकतेसाठी महत्त्वाचे माध्यम आहे आणि म्हणूनच जेनझीचा राग उफाळून आला. तरुणांचे रिएक्शन असे होते की हजारो लोकांनी काठमांडूच्या रस्त्यावर मोर्चा काढला. आमचा आवाज बंद करू नका, भ्रष्टाचार हटवा, लोकशाही वाचवा अशा घोषणा करण्यात आल्या आणि काही ठिकाणी पोलीस आणि आंदोलकांमध्ये झटापट झाल्या. एक तरुणाचा मृत्यू झाल्याचीही बातमी आली आहे. यात सरकारची चाल जाणून घेऊया. कर्फ्यू लागू करण्यात आले, आर्मी तैनात झाली, social media बंदी कायम. पण लोक मागे हटले नाही. इंस्टाग्रामवर स्टोरी टाकता येत नसलं तरी ऑफलाईन पोस्टर, स्ट्रीट आर्ट आणि लोकसंवाद सुरू आहे. एक आंदोलन, अनेक आवाज. या आंदोलनात फक्त social media वापरणारे तरुण नाहीत, विद्यार्थी, कलाकार, पत्रकार आणि अगदी काही राजकीय कार्यकर्तेही सहभागी झाले आहेत. हे आंदोलन म्हणजे एकत्रित हाक आहे, आम्हाला ऐका. नेपाळमध्ये गेल्या काही वर्षात भ्रष्टाचाराच्या अनेक केसेस समोर आल्या आहेत. लोकांना वाटतंय की पारदर्शकता कमी झाली आहे आणि सरकार लोकांच्या प्रश्नाचे उत्तर देण्याऐवजी आवाज बंद करतंय. नेपाळमधल्या जेनझीने दाखवून दिलंय की आवाज दाबला तरी तो पुन्हा उठतोच. हे आंदोलन म्हणजे एक आठवण करून देणारी गोष्ट आहे की लोकशाही ही फक्त निवडणुका नाही, ही आहे लोकांचा सततचा सहभाग. आपणही विचार करायला हवा, social media बंद करणं म्हणजे लोकांचा आवाज बंद करणं आहे का? तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच रिअल टॉपिकसाठी the Rapchik शोला सबस्क्राईब करायला विसरू नका.